नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
नमस्कार मंडळी, तर मी Sanil pedhavi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आपण आज डोली लावले आहेत, दोन डोली लावले त्याच पाळासाठी चालवलं आणि आपली या हंगामातली शेवटची बोटीतील मासेमारी असणार आहे. कारण आता क्लायमेटसुद्धा बघा मित्रांनो, पूर्ण पावसाळ्यासारखं पावसाळ्यासारखं पूर्ण क्लायमेट होऊन गेलेलं आहे. चला तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आता बघूया कशा प्रकारे दोन डोलीमध्ये लागणार आहे मावरा. आपली आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशा प्रकारच्या नवीन नवीन fishing ब्लॉग असतो. चला तर आपल्या आता जिथे आता डोल आहे तिथंच गेल्या भेटूया. चला.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झोटली होरी तर पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला.
बघा आता जाळी आली आपली, पहिले एक जाळी पालू, त्याच्यानंतर जाऊ ती डोली पालवाला.
हैया हो हैया
बघा एक लॉबस्टर आला आहे आणि एक चांद मासा आला आपल्याला. बघा हा बघा चांद मासा,
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झुटली होरी तर पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धिरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा चांद मासा बघा. हा बघा कसं लॉबस्टर खालाय.
चांगला आला.
बघा लॉबस्टर बघा किती मोठा खालाय, एक नंबर पीस खालाय. आणि एक आपल्या जिवंत चांद मासा आलाय बघा, चांद एकदम जिवंत. बघा आपला एक जाळीमध्ये लॉबस्टर आला होता, आपली एकच जाळी होती तीच पालवली, बाकी सर्व जाळी आता काढलेल्या आहेत, कारण आपल्या आता शेवटचे जे काही दिवस आलेले आहेत मासेमारीचे. हे बघा लॉबस्टर बघा, जिवंत लॉबस्टर. बघा आकीमध्ये सगळ्यात चार ते पाच लॉबस्टर आहेत आकीमध्ये दिसतात, आधीच आहे ती. तर आकीमध्ये टाकूया आपण.
ही बघा बघा मंडळी, आपल्या त्या होळी सुद्धा आपल्या त्या आलेल्या आहेत, तिथे आपले सर असतात डोलीचे, तिथेच आपल्या त्या होळी सुद्धा आलेल्या आहे. इथे आजूबाजूच्या दिशेने डॉल्फिन सुद्धा पोहताना दिसत आहेत. आपण एक लॉबस्टरची जाळी होती ती बघा काढलेली आहे. आणि आपण बाकीच्या जाळ्या कालच काढल्या होत्या, काल तर त्याला मला जमलं नाही. आता डोलीला मावळा असेल तर डोली ठेवल्या जातील, नाही तर त्या सुद्धा काढल्या जातील. तर बघूया, पहिले तर डोल पालखी सुरुवात केलेली आहे बघा.
दोन
हे बघा काय झालं मित्रांनो.
घास सुखाचं.
दोरीमध्ये आटा पडला, त्यामुळे बघा आपले डोली सुद्धा काय ना लागलाय. बघूया पुढच्या साईडला दिसतोय मावरा थोडासा. मुंड्यामध्ये आटा पडला होता दोरीमुळे.
सुनंदा भक्तीन
बघा कोरा जुळला आहे.
अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला. ओ हो हो सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आई.
बघा मित्रांनो, पहिल्या डोलीचा मावरा पहा, याच्यामध्ये जेलीफिश जेलीफिश बघा, दुसरा काय मावराच नाही याच्यामध्ये. जेलीफिश फक्त कागदात दिसतात बघा. आंबा दिसते पण कुठे कुठे आहे बघा. आंबाड आहे, फक्त आंबाच आहे. यामध्ये जेलीफिश बघा किती आहेत मित्रांनो, छोटे छोटे साईजचे जेलीफिश मोठ्या प्रमाणात आहेत. बघूया आता पहिल्या डोलीत आपल्याला काय नाही आला मावरा, तर बघूया दुसऱ्या डोलीमध्ये. तर दुसरी आता डोल आली आपली.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
बघा यामध्ये दावला दिसते.
बोंबील पण दिसतात बघा. बघा यामध्ये सुद्धा जेलीफिश दिसतात, पण यामध्ये चांगले आले आहे जाऊला. आणि खाड्यांची साईज बघा मित्रांनो, हे बघा कसला खाडे आहेत, मोठे मोठे साईजचे खाडे दिसतात तुम्हाला. काही ठिकाणी याला खारी पण बोलतात. आणि बोंबील बघा, आपल्या बोंबील सुद्धा आले बघा. आणि आता पावसाळा सुद्धा जवळ आलेला आहे आणि बोंबील सुद्धा आले बघा. आणि टाप टाप आंबार सुद्धा दिसते बघा. बघा आपण त्या दोन डोली पाहिला त्यामध्ये होता बघा, तोच तुम्हाला आता मावा दाखवतो. बघा आपल्या पहिल्या डोलीमध्ये होता तिथे तो मावा होता, त्यामुळे जास्त तुम्हाला आंबार दिसत असेल पण कमी प्रमाणात आहे बघा. किती प्रमाणात आहे ते समजेल तुम्हाला, कारण टेक्निकल थोडा प्रॉब्लेम झाला होता. आपले दोरी मुंड्यामध्ये अटकले होते, त्यामुळे डोली आपला मावळा काय लागला ना पहिल्या डोलीमध्ये. दुसऱ्या डोलीमध्ये बघाल तर चांगला आला होता जवला बघाल तर. बऱ्याच दिवसानंतर आपला एवढा जवला पडलेला आपल्या डोलीमध्ये एका, त्यामुळे आता डोली सुद्धा आपण ठेवणार आहोत, नाहीतर डोली सुद्धा काढणार होतो. तर बघा पाठच्या भांडे असतात तेच आता नीट करतायत, कारण उद्या आपण डोली काढणार आहोत, नाही तर आजच डोली काढल्या असत्या. जवळा लागलाय त्यामुळे आपण डोली सुद्धा ठेवणार आहोत आजचा दिवस. आपली डोलीची आता पुढची साईड आता उठून बघत आहेत काय काय प्रॉब्लेम आहे तो. वरून तर ठीक दिसत आहे, आता खालच्या बाजूने बघूया.
साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशावर जीवन आमचा, वल्यान सारताव पाण्याला, तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही koli सागराला, भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा.
निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा आता खालची बाजू तर ओढत ओढत आहेत.
सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली अंगान वारा
बघा काही प्रॉब्लेम नाही, पाठीत थोडा प्रॉब्लेम झाला होता, पुढच्या साईडनं ओके आहे.
नवस आईचा फेरावला.
पण डोल चेक केली, पाठच्या बाजूने थोडा मुंड्या असतो तिथे आपला मावरा गोवला होता एका ठिकाणी, तिथे आट्या पडल्या होत्या दोरीने, त्यामुळे त्या डोलीला मावरा तो कमी लागला होता. तर बघूया पुन्हा एकदा तो डोलीचा आता मुंडा आपण उतरवण्यासाठी आलो आहोत. बघू आता यावेळी काय येते. बघा आपण जी पहिली डोल पालवती तीच पुन्हा एकदा आता उचललेली आहे. आहे पुन्हा एकदा कागदात आली. जी डोल पालवली पहिली डोल, त्याच्यामध्ये बघा थोडासा जावला लागलाय आणि एक जेलीफिश पण आलाय, मुठभर आलाय जावला. थोडासा प्रॉब्लेम असा झाला तर आपल्या जास्त आला आला असता त्या डोलीमध्ये सुद्धा. चला आता मावळा सॉर्टिंग करूया, नंतर भेटूया. दोन डोली पालवल्या, पण आपल्या एका डोलीमध्ये होता तो जावला दिसतो तुम्हाला, मावरा मावरा लागतो तुम्ही जवळजवळ एक दोन टोपली असेल जावला. बघा पाय त्याच्यामध्ये आपण मावळा वेगवेगळा गेला, त्यामध्ये बघा कोलबी दिसतंय, कोलबी सुद्धा कमी प्रमाणात आहे बघा मंडळी. त्याच्यामध्ये बोंबील वाकटी मिक्स दिसते मावरा. हाच आपला मावळा होता आज. आणि बघा आपल्या आता होडी सुद्धा आपल्या खाडीत मध्ये आता पोचेल थोड्या वेळातच. आपल्या आता होडी सुद्धा लावून झालेलं आहे. आणि बघा हा भावचा मावरा, याच्यामध्ये आपला डिझेल खर्च सुद्धा सुटणार नाही. बघा जावला दिसत आहे, शिंगाला बघा साईज बघा शिंगाने. तर मंडळी बघितलं असाल आपण पहिले तर एक लॉबस्टरसाठी जाळी टाकली होती, पण बाकीच्या जाळी काढलेल्या आहेत, कारण आता आपल्या बोटीतून मासे तिथून संपलेला आहे, लॉबस्टरची जाळी सुद्धा काढलेली आहेत. दोन डोली लावल्या होत्या, त्यानंतर पालवायला गेलो, त्या सुद्धा आपण काढणार होतो, पण एका डोलीला चांगला जवळा लागला होता, त्यामुळे पुन्हा त्या आपण ठेवलेल्या आहेत.
ते तर आपण करणार. त्यामुळे आपले बोटीतील मासेमारीचा आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. चला तर मंडळी, आपली व्हिडिओ सुद्धा लेट येईल कारण थोडा टेक्निकल इश्यू चालू आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ सुद्धा भरपूर सारे अजून पेंडिंग पडलेले आहेत अगोदरच्या. तर म्हणजे आपली आजची व्हिडिओ इथंच संपूया. आपली आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तर आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन fishing vlog असतो. चला तर भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये.
ती मीठ आणि मावर ऐशी आमची शेतीवर कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर.